महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरातील प्रशासकीय भवनामध्ये शांतता समिती आणि गणेश मंडळांची बैठक आयोजित केली होती. मात्र या बैठकीत अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, प्रांताधिकारी अरुण उंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, मुख्य अधिकारी रामदास कोकरे, तहसीलदार धीरज मांजरे यांच्या देखतच काँग्रेसचे माजी नगरसेवक विश्वास मुर्तडक आणि अभंग यांच्यामध्ये राडा झाला. त्यामुळं काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. आमच्या करिअरमध्ये असा बोगसपणा आम्ही कधीच पाहिला नाही. मात्र आता इथून पुढे कुणाची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा असा इशाराच अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना दिला. या बैठकीला सार्वजनिक बांधकामचे उपकार्यकारी अभियंता श्याम मिसाळ, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता धनंजय खैरनार यांसह विविध मंडळांचे पदाधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
आता ज्यांचे उरलेले आहेत आणि त्याच नावाने ते कनेक्शन घेत असतील तर आपण बीडी कनेक्शन करून वाढीव अमाऊंट जी असते, म्हणजे मागची तुमची उरलेली अमाऊंट, त्याच्यामध्ये वाढीव अमाऊंट जी आहे तेवढी भरून आपण त्यांना कनेक्शन देतो. दोन कनेक्शन देण्यात पण आले. महाराणा अं, प्रताप मित्रमंडळ आणि अं, राजस्थान मित्रमंडळ यांना काल कनेक्शन दिले पण. आणि आपण अं, अशा पद्धतीने ज्यांचे पैसे बॅलन्स असतील त्यांचे पैशाचे ऍडिशनल पैसे भरून घेतो जास्त, जे काय मामला असेल त्याला काहीतरी आता परमिशन बिरमिशन असतेच, पोलीस परमिशन असल्याशिवाय मी कनेक्शन देऊ शकत नाही त्या गोष्टीला. हो ठीक आहे, ठीक आहे. आपण ते ते मार्ग कसा सुकर करायचा त्याचा शंभर टक्के आपण प्रयत्न करूया आणि प्रॉब्लेम नाही.
बाकी असं मेजर सूचना तुम्ही जी सांगितल्या मागच्या ज्या प्रोसिडिंगला होत्या त्या आपण कंप्लीट करायचा प्रयत्न करू. त्याच्या विरोधात कोणाचं काही नसेल तर मला वाटतं आपण आता आता खूप पाणी झालं ना, आता किती पाहिजे सांगा. पाणी खूप झालं ना आता. नाही आता खूप पाणी आहे, आपल्याला काही गरज नाही. आता फक्त तुम्ही तरुण पिढीला परत आवाहन करतो, विसर्जनच्या मिरवणुकीच्या दिवशी आपण आपलं नशाविरहित मिरवणूक कशी काढता येईल ते लक्ष द्या सगळ्यांनी. आता मागाशांनी सांगितलं शेवटी मानाचा गणपती आम्हालाच मान मिळत नाही, तर पहिलं जे मानाचे आहे तिथपासून सगळ्यांनी आपलं आपलं जर वेळेचं बंधन पाळलं तर प्रत्येकाला ते वेळेत विसर्जन करता येईल.
From first to last. आणि गणेश उत्सव हा प्रत्येकाचा उत्सव आहे. आपल्या प्रत्येक नागरिकानं संगमनेरच्या आपापली जबाबदारी ओळखून जर केलं तर आपला उत्सव हा अतिशय शांततेने आनंदामध्ये होईल. तुम्हाला हे उत्सव साजरा केल्यानंतर जो आनंद मिळणार आहे, तुमचा आनंद बघून आमचा आनंद वाढणार आहे.
आपल्या सहकार्याने गेल्या वर्षाचा गणेशोत्सव खूप आनंदाने आणि उत्साहाने आपण साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आपण ती परंपरा चालू ठेवू याची मला खात्री आहे. या ठिकाणी सर्व प्रशासकीय अधिकारी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या ज्या काही सूचना असतील तर आपण गणेश उत्सवासंदर्भातच त्या मांडायच्या आहे. अवांतर विषय आपण संबंधित कार्यालयाला जाऊन पोलीस स्टेशन संबंधित असेल तर पोलीस स्टेशनला मला समक्ष भेटून आपण आपल्या सूचना मांडू शकता.
तुम्ही पण ज्यांच्या काही दोघं तिघ जण जर त्या दिवशी आलात मंडळांचे प्रतिनिधी आणि तुम्ही एकत्रित ती बैठक घेऊ आणि त्यावरती आपण नक्की इथे शहरात तोडगा काढू, जेणेकरून दोन्ही उत्सव वेगवेगळे पण चांगल्या पद्धतीनं साजरे होतील. मला या निमित्ताने आणखी एक सांगायचं आहे की मागच्या काही दिवसांपासून माझ्याकडे आता ते अधिकार माझ्या म्हणजे ॲडिशनल एस पीकडे आहे कार्यकारी दंडाधिकारी म्हणून, दोनशे तीस लोकांचे बारा दिवसासाठी प्रवेशबंदीचे प्रस्ताव माझ्याकडे आलेले आहेत. पूर्ण सांगत आहे मी, फक्त संगमनेरचे नाही, जेवढा माझं ज्युरिडिक्शन आहे त्यामधले कमीत कमी दोनशे व्यक्तींना तरी ज्यांनी मागच्या पाच वर्षात गुन्हे केलेले आहेत गणपती उत्सवात गणपती उत्सवामध्ये, अशांना आपण बारा दिवसासाठी तालुक्यात येण्यास मनाई करत आहोत. त्यांना मनाई मनाईचे आदेश पारित होणार, एक दोन तीन साधारण सोमवारी ते पारित होणार आणि तिथून पुढे बारा दिवस. आपण सगळेजण आहोत, हा उत्सव आपल्याला शांततेत करायचा आहे. जर आपण असं काही केलं तर पुढचे पाच वर्ष विनाकारण हा भोंगा आपल्या मागे लागणार आहे. आजही काही लोक ते माझ्या पुढे त्यासाठीच आलेले होते आपण येण्याच्या आधी. तर मला हे सांगायचं आहे की कोणताही गैरकृत्य न करता शांततेमध्ये आपण हा उत्सव साजरा करूया. मी मागच्या वर्षाचा इथला साक्षीदार आहे. उत्सव कालावधीमध्ये कोणतीही अडचण आलेली नाही, परंतु शेवटच्या दिवशी मात्र एक ठिकाणी मेन रोड मला वाटतं गौंडीपुरा मस्जिदच्या थोडं पुढे आल्यावर एक ठिकाणी किरकोळ बाचाबाची झाली आणि एक गुन्हा आपल्या इथे दाखल झाला. ती वेळ सुद्धा यावेळेस येऊ नये. बाकी जे आपण मंडळाचे सक्षम लोक आहोत, आपण स्वतः पुढाकार घ्या. असे जर कोणी दारुडे वगैरे असतील ते लक्षात आणा, त्यांना आपण उचलून आणू, जेणेकरून अशी घटना आपण टाळूया, कोणताही गैरप्रकार टाळूया. असं आमच्या करिअरमध्ये अशी बोगसपणा कधी पाहिला नाही आम्ही. हे बोगसपणाचं लक्षण आहे. आपला जो काही विचार असतो तो विचार विचाराने मांडायचा असतो. या पद्धतीनं रिॲक्ट होणं, काहीतरी दादागिरीची भाषा वापरणं अजिबात चुकीचं आहे, बिलकुल चुकीचं आहे. आणि मी P I D Y S P दोघांनाही सांगेन की या शहरामध्ये तुम्ही लॉलेसनेसपणा खपवून घेऊ नका. दोघांनाही.
आणि त्यासाठी मी तुमच्या पाठीशी उभा आहे. प्रशासन, मी तर मला अनुभव आहे आणि इथल्या कोणामध्ये म्हणजे जास्त टोकाचं आता बोलत नाही मी, परंतु लॉलेसनेस खपवून घेऊ नका. ही शांतता कमिटीची मीटिंग आहे, विचारांच्या आदानप्रदानाची मीटिंग आहे. काही प्रश्न असतील, अडचणी असतील, त्या सामंजस्याने सोडवता येतात. मी आधीच बोललो की इथं काही कोणी त्याला निमंत्रण दिलंय तोच आला पाहिजे अशी गरज नाही. कोणीही सामान्य माणूस येऊ शकतो, कोणीही सामान्य येऊ शकतो, मांडू शकतो. प्रशासकीय अधिकारी आहे, ऐकण्यासाठी बसलेले आहेत. परंतु जर अशा ठिकाणी जिथे ॲडिशनल एस पी आहे, प्रांत साहेब आहेत, डी वाय एस पी आहेत, तहसीलदार साहेब आहेत, अशा ठिकाणी जर अशा पद्धतीचं वर्तन असेल तर ते क्लिअर लॉलेसनेस दाखवणारं लक्षण आहे. आणि मी मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की पी आय साहेब, तहसीलदार साहेब आणि डी वाय एस पी साहेब, आणखी कोणी पी डब्ल्यू डी तुम्ही बसा. या कोणत्या दोन मंडळांचा वाद आहे तो जर सामंजस्याने आणि शांततेने सुटण्यासारखा असेल तर ठीक, नाही तर दोघांनाही परवानगी देऊ नका. आणि जर काही काही नखरे करत असतील तर मला सांगा, मी बघतो काय करायचं, पण बिलकुल सहन करू नका ते. असे हे चुकीचं आहे. ही शांतता कमिटीची बैठक आहे, विचारांची आपल्याला उत्सव ज्या मीटिंगमध्ये आपल्याला ठरवायचा आहे की हा उत्सव शांततेत व्हावा, त्या मीटिंगमध्ये गडबडी होत असेल तर आपल्याकडे सिव्हिल म्हणजे काय सिव्हिल नेचर नाही असं त्याचा अर्थ होतो. सिव्हिलायझेशन नाही आपण चांगलं, आपण घटनेला मानणारे नाही, आपण कायद्याला मानणारे नाही, आपण दादागिरी करणारे लोक आहोत आणि पळी तो कानपिळी या न्यायाने वागणारे आहोत असं ते वाटायला लागतं. तर बिलकुल माझी सूचना आहे तुम्हाला, पोलीस प्रशासनाला आणि प्रांत साहेब, तहसीलदार तुम्हालाही, की आपण एकत्रितपणे काम करूया आणि या गोष्टींवर आपण आळा घातला पाहिजे, घालावा लागेल. दुसरं एक बेसिक काही सूचना मी फक्त या ठिकाणी सांगू इच्छितो की मी मागच्याही वर्षी किंवा त्याही मागच्या वर्षी बघितलं होतं, खरोखर इथली मंडळं विसर्जनाच्या वेळेस मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की शार्प बारा वाजता मी स्वतः सांगितलं, मला वाटतं अंकुश आहे, अंकुश भाऊ, हा, मी त्यांना त्यांच्या एक दोन कार्यकर्ते जरा हे करायला लागले तर ते स्वतः पुढे आले की नाही हे साहेब म्हणताय बारा वाजले बंद म्हणजे बंद पाच मिनिटांनी, आणि सगळ्यांनी बंद केलं. म्हणजे पर्टिक्युलर ते तिथं होते म्हणून माझ्या लक्षात आलं ते, आणि बंद करायला लागलं. आणि सगळे मंडळ आपण बारा वाजता शार्पली बंद केले. परंतु खरोखर सालपेकी कोण आहेत त्यांनी मांडलं, खरोखर बारा वाजता काही मंडळ खूप मागे होते. आणि हा विचार केला तर आपण काहीतरी मला वाटतं एकत्रित बसून जर टाइम ठरवला की या टायमिंगला एक नंबरचं मंडळ या ठिकाणावरून पास होऊन जाईल, दोन नंबरचं मंडळ या टायमिंगला त्या ठिकाणावरून पास होईल, असं काही ठरवलं तर मला वाटतं हा प्रत्येक मंडळाला हा टाइम भेटेल. हे शहरासाठी गरजेचं आहे. असं जर आपण केलं नाही तर मला वाटतं आपल्या जे तेरा मंडळ आहे मानाचे मिरवणुकीमधले एक एक मंडळ आपल्यामधून कमी होऊन जाईल.
झालंय पण का म्हणजे बघा, मला तर हे माहिती नव्हतं, पण एक एक मंडळ सहभाग काढून घेईल, वेगळ्या मार्गाने निघून पुढे निघून जाईल, तर मला वाटतं मग ते मिरवणुकीतला शो निघून जाईल. तर ठीक आहे, ऐका आधी त्या ओव्हरऑल जे तेरा मंडळं एकामागे एक जातात त्यामध्ये जो एक शो येतो किंवा एक चांगलेपणा आहे तो निघून जाईल. तर आपण एकत्रित बसावं तेरा मंडळांनी, त्यामध्ये डीवायस साहेब मध्यस्थी करतील, प्रांत साहेब आपली चर्चा करतील आणि असा काही टायमिंग आपल्याला ठरवता आला तर मला वाटतं आणखी चांगलं होईल, सर्वांसाठी ते चांगलं असेल. जे काही आपल्याला गणपतीच्या रूपाने जे आध्यात्मिक वातावरण तयार करायचं आहे, पूजा अर्चा करायची आहे, ते तो बाजूला पडता आणि आपण अन्यच मार्गाला भरकटलो जातो आणि विषय कुठेतरी वेगळ्या पद्धतीने निघून जातो. म्हणून ती जागा आपली वादग्रस्त नसावी. बॅनर विषयी मी म्हणेन, बॅनर वगैरे आपण लावतो ते वादग्रस्त नसावं. त्या ठिकाणी जे मंडळ आहेत, मी फक्त विचारू इच्छितो, गणपती मूर्ती व्यतिरिक्त आरा वेगळा देखावा आहेत असे काही मंडळ आहेत का? वेगळा देखावा आहे. आपला कोणता देखावा आहे? झपाटलेला. ठीक आहे, जे काही असेल ते, परंतु जो देखावा असेल त्याविषयी एकदा पी आय साहेबांशी चर्चा करून घ्या, जेणेकरून आपण सर्व समजदार आहोत. आपला देखावा हा इतर व्यक्तीचा, इतर कोणाचा समुदायाचा हा अनादर करणारा नसेल याची आपण दक्षता घेतली पाहिजे. कारण आपला आनंद, आपला उत्सव हा इतरांसाठी त्रासदायक बनता कामा नये, या दृष्टीनं आपण दक्षता घेतली पाहिजे. एम एस सी बीचं कनेक्शन मी परत सांगेन की सगळ्यांनी अधिकृत घेता आला तर चांगलीच गोष्ट आहे, आणि अधिकृत नसेल, कोणाच्या परवानगीने कोणाच्या घरातून आपण घेत असाल हरकत नाही, परंतु त्याचे जॉईंट जे असतील, वायर जे असेल ती तज्ज्ञ व्यक्तीकडून घेणं गरजेचं आहे. आपल्याच घरातील मुलं, महिला, वयस्कर नागरिक त्या ठिकाणी जाणार आहे. जर आपण ते कनेक्शन सिक्युअर नसेल, सुरक्षित नसेल तर काहीतरी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी नेवासाला काल मीटिंग घेतली, संपूर्ण शहर दुःखात आहे आणि कारण काय तर फक्त एक छोटं वायरचं मिसकनेक्शन किंवा चुकीचं कनेक्शन. एक व्यापारी कुटुंब, रासने कुटुंब, संपूर्ण शहर दुःखात आहे. ते मिरो मीटिंगमध्ये सुद्धा सगळे उदास चेहरे करून बसले होते. अशी एखादी वेळ सांगून येत नाही, तर जे काही आपलं कनेक्शन असेल ते सेक्युअर असावं, परफेक्ट असावं, त्रास तज्ज्ञ व्यक्तीकडून ते प्रमाणित केलेलं किंवा त्याच्याकडून ते आपण बसवून घेतलेलं असावं. मूर्तीच्या उंचीच्या बाबत सुद्धा मी सांगेन की पाच फुटाच्या आत उंची आहे किंवा त्यापेक्षा सात फुटापेक्षा जास्त उंची आहे अशी मंडळं किती आहेत आपल्याकडे? सात फुटापेक्षा जास्त उंची आहे अशी मंडळ नाही. उंची कमी असावी. उंची काही काही ठिकाणी कारण नसताना आग्रह असतो की उंची जास्त असावी. उंचीचा काही तसा फरक नाही, आपल्या श्रद्धेचा पार्ट आहे. उंची जेवढी आपल्याला कमी ठेवता येईल तेवढी असावी, जेणेकरून विसर्जन मिरवणुकीत कोणतीही अडचण येत नाही. मागच्या याच्यात आपणच कोणी मांडला होता की तो दांडे वगैरे घेतात, एम एस सी बीला जर शॉर्ट सर्किट झाला किंवा धक्का लागला तर काहीतरी दुर्घटना घडण्याची शक्यता असते. या दृष्टीनं एक फार सुंदर हे आहे की मिर्झा गालिब यांचा एक शेर आहे, मी सांगतो फक्त की ते पीने दे पीने दे मुझे शराब मस्जिद में बैठकर, पीने दे मुझे शराब मस्जिद में बैठकर, या फिर वो जगह बता जहाँ खुदा नहीं. याचा अर्थ होतो की मला मस्जिदमध्ये बसून दारू पिऊ दे, नसेल तर अशी जागा दाखव जिथं परमेश्वर नाही. थोडक्यात सगळीकडं परमेश्वर आहे, सगळीकडं गणपती आहे. खूप मोठी मूर्ती असेल, खूप काही असेल म्हणूनच ते आपली प्रार्थना आहे ती पणाला लागेल असं नाही. त्यामुळे मूर्तीच्या बाबत सुद्धा खूप काही आग्रही नसावं. चांगली गोष्ट आहे, आपली सात फुटापेक्षा सगळ्यांची उंची कमी आहे. त्या विसर्जन पूर्व आहे. उत्सव कालावधीमध्ये सुद्धा मी अनेक मंडळांना मागच्या वेळेस व्हिजिट केली होती. खूप मंडळांच्या ठिकाणी माझं पर्टिक्युलर संगमनेरविषयी एक ऑब्झर्वेशन आहे की खूप शिस्तबद्धपणा मला सगळ्या मंडळांच्या ठिकाणी आढळून आला. मागच्या वर्षाचं उदाहरण मी सांगेन, खूप शिस्तबद्धपणा. आपणही याही वर्षी आम्ही आणखी व्हिजिटला येऊ. असाच जो मागच्या वर्षी शिस्तबद्धपणा होता तो याही वर्षी आपण सर्वांनी कंटिन्यू करावा. कोणी मला वाटतं त्या ठिकाणी आपल्याच कार्यकर्त्यांकडून कोणाकडून काही गैरप्रकार होईल, काही कोणी दारू बिरू पिऊन येईल तर ते करू देऊ नये. एक आणखी गोष्ट मी मागच्या वर्षी बघता बघता ऑब्झर्व केली होती की एक दिवस रात्रीच्या वेळेस मी पेट्रोलिंग करत असताना काही मंडळांपुढे मंडळाचे लोक नव्हते, ते असेच बाहेरून कुठून तरी शहरातील इतर भागातील तीन तीन ट्रिपल सीट मोटरसायकलवर चाललेले आणि काहीतरी स्टंटबाजी करत फुल गर्दीमध्ये चालले होते ते. मी त्यांना हा त्या तिथेच मी पकडलं आणि पब्लिक देखत दोन तीन जणांना जरा काय जी समज द्यायची ती दिली. हा, आणि मी आताही ते सांगू इच्छितो पी आय साहेब तुम्हाला आणि यांना की अशा शेवटचे ॲटलिस्ट चार पाच एक दिवस जर असे कोणी टार्गेट फिरणारे, मोटरसायकलवर अननेसेसरी फिरणारे, इकडं तिकडे गाड्या रश ड्रायव्हिंग करणारे, स्टंटबाजी करणारे जर मिळून आले तर डेफिनेटली त्यांच्यावरती कारवाया करा. कारण संगमनेरमध्ये बऱ्याचदा महिला मुली त्या दरम्यान रोडवर असतात. माझं तर फार सिंपल गणित आहे, मंडळ कोणतं चांगलं याविषयीचं. बाकी तर ठीक आहे, आपण परवानग्या घेतो, नियम बाकीचे जे अनेक फॉलो करतो. माझं एकदम सिंपल गणित आहे, कोणतं मंडळ चांगलं. तर ज्या मंडळाच्या कार्यकर्त्याला किंवा ज्या मंडळाच्या पदाधिकाऱ्याला, सदस्याला असं वाटतं की माझ्या मंडळाच्या ठिकाणी आरतीला, पूजेला किंवा काही सांस्कृतिक कार्यक्रमाला माझ्या पत्नीला घेऊन जावं, माझ्या बहिणीला घेऊन जावं, माझ्या आईला घेऊन जावं, असं ज्या मंडळाच्या माणसाला वाटतं ते मंडळ चांगलं.
मागील वर्षीच्या सूचना अपर पोलीस अधीक्षक वाघचौरे यांनी वाचल्या. मात्र गोंधळ सुरू होताच ही शांतता समितीची बैठक आहे, त्यात गडबड होत असेल तर काही उपयोग नाही, कुणाची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. गेल्या वर्षी बारा वाजता आपण मिरवणूक बंद केली होती आणि आता आपण विसर्जनाची वेळ ठरवून घेऊ. आपल्या मंडळाची जागा वादग्रस्त नसावी, फलक वादग्रस्त नसावेत, देखावा हा एखाद्या व्यक्तीचा अनादर करणारा नसावा, वीज जोडणी अधिकृत घ्यावी जेणेकरून एखादी घटना घडणार नाही, गणेश मूर्तींची उंची कमी ठेवावी, अशा महत्त्वपूर्ण सूचना अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी केल्या.
की स्मशानभूमीचे आसनार्थ भागातील नदी पात्रातील विहिरीमध्ये असणाऱ्या तयार झालेली खबरदारी घ्यावी.
तर गणेशोत्सव काळामध्ये स्टंटबाजी करणाऱ्यांवर थेट कारवाई कराव्यात असंही त्यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना सांगितलंय.
एम एस सी बी बाबत अशा ह्या बेसिकली काही सूचना मागच्या वेळेस.
ह्याही चालू
बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
सूचना मांडण्यासाठी ही मीटिंग आहे.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.